Gadchiroli जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. अनेक नदी नाले ओसंडून वाहत आहेत. भामरागड, सिरोंचा, कोरची, कुरखेडा, देसाईगंज या तालुक्याला पावसाचा जास्त फटका बसलाय. सोबतच नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोरची तालुक्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल यांनी.
इथं बघत आहोत की काल जो आहे रेड अलर्ट जाहीर जाहीर करण्यात आलेला होता आणि आज सुद्धा येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. आपण इथं बघू शकतो की अशा प्रकारे सर्वत्र जे आहे ते पाणी साचलेलं आहे, रस्त्यामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे, नदी नाले ओसंडून वाहत आहे. मागील कित्येक दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या या पावसाने आता अचानक पूर्ववत सुरू झाल्यामुळे आता नागरिकांचे जे आहे राहणीमान आता त्यांच्यामध्ये आता हलाखीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुख्य म्हणजे Gadchiroli जिल्ह्यात बहुतेक ठिकाणी कोरची, कुरखेडा, देसाईगंज, भामरागड आणि सिरोंचा या ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. कोरची, भामरागड, देसाईगंज या ठिकाणी बहुतेक ठिकाणी जे आहे पावसाचा कहर बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांचे सुद्धा प्रचंड नुकसान होत असल्याचे दिसून येत आहे आणि यामुळे आता शासन, प्रशासन व हवामान विभाग जो आहे तो सुद्धा अलर्ट मोडवर आहे. आपत्ती व्यवस्थापनाने सुद्धा जे आहे अलर्ट मोडवर आहे, ते नागरिकांना सुद्धा सतर्क राहण्याचे आवाहन वेळोवेळी करत आहे. गौरी.
आशिष, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.